जय महाराष्ट्र. TV9maza live न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजच्या यवतमाळ जिल्ह्यातील ताज्या घडामोडी.
महायुतीचे उमेदवार श्री इंद्रनील मनोहर राव नाईक यांच्या प्रचारात पुसद मतदारसंघातील आणि महागाव तालुक्यातील काळी दौलत खान येथे महायुती आणि मित्र पक्षांची संवाद सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत तीर्थक्षेत्र माहूरगड ते बंजारा काशी पोहरागड हायवेच्या माध्यमातून देऊ शकलो याचे अतिरिक्त समाधान वाटते, अशी प्रांजळ कबुली इंद्रनील नाईक यांनी दिली आहे. या संवाद सभेला महायुतीमधील पदाधिकारी, परिसरातील मतदार राजा आणि युवा सहकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, TV9maza live न्यूजसाठी गोपालेश राठोड, यवतमाळ.